शेतकऱ्यांना सरकारने फसवलं तुम्ही मदत कधी देणार जून मध्ये मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही आंदोलक म्हणत नाही नेतृत्व करणारे म्हणत नाही मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला पद्धतशीर फसवलं आता माझा आत्ता दुखतय समज मला आता डाव खाण्यात नाही सहा महिन्याने जगण कर तसं शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आज त्याचं रान होऊन गेलं पीक होऊन गेलं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे दोन विकून कापूस शिकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो कपडे घेणार होतो सगळं वाहून गेलं आता मदतीची गरज आहे पडणीसाहेब तुमच्या बोलबच्चन तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरणार शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवले आता कर्जमुक्तीची गरज आहे आत्ता नुसकान भरपाईची गरज आहे अर्जंट आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं म्हणजे तीन तीन्ति, तीन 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 जरा काढलेले त्यांच्या ती माघारी तुम्ही ते सगळं सोडून दिलं सहा माने करू आणि एक वर्षाने करू एक वर्षानं काय करायचं आणि त्या कारणात काय यांचं काय खरंय मी तर म्हणतो ती समिती भमिती ना ती पहिली रद्द करा समिती मा आहेत की पुन्य बघितल्या दोन वर्षात इतक्या समिती आल्या कुंकड गेल्या नुसते वाचित्याच तेव्हाच खुर्च्या मोल्या बोत्यांच्या बसलेल्या पण त्यांनी का वाचिल नाही हे सगळं खोट आहे पंचायत होईल दादा तुम्हाला सांगतो मी आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे ते सोशल मीडियावर गुळगुळ करणारी ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही म्हणजे ती अर्धे फोडणार आमचं इकडं म्हणजे पसरून येणार त्याला नेरेटिव्ह शेट करायला गैरसमज पसरायला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो ते असं माणूस ना आड इचकून दिल ती पण मी लई निभाव लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं हे रिअल मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो प्रामाणिकपणान बोलतो पुन्हा काय करायला जावं ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती यांना जमतच नाही आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही मुद्दाम राजकारण करायचं कुठ आणून टेकणार राजकारणाबाई त्यांना एवढं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही असं बातम्या पसरणार म्हणजे कुणाचं बच्चे व्हायचं त्यांचं त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं असं सुद्धा डाव होऊ शकतो पण जर शेतकरी म्हणले पठे उतार ना मग ना सळके पळत करतो यांना कसं हे ठेप्याला येत नाही ते होऊ शकत असं ही मला शंका आहे ते करू शकत पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही